नमस्कार शेतकरी बांधवांनो, KDM agro seeds Khandwa या कंपनीकडून आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत धामदरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या गावामध्ये प्रगतशील शेतकरी शिवदाई हायटेक नर्सरीचे मालक श्री कोंडबारावजी कदम यांच्या शेतामध्ये.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव कोंडीबा शामराव कदम, राहणार धामदरी. KDM 11, KDM agro seeds Khandwa या कंपनीचा आम्ही बियाणं लागवड केलेली आहे. 20 जूनला टोकन पद्धतीनं आम्ही याच्यावर बेडवर लागवड केलेली आहे. तर आज 14 दिवस पूर्ण झालेले आहेत. जर्मिनेशन 100% आहे आणि पानाची साईजही एकदम व्यवस्थित आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती थोडी जास्त आहे या वाणाची. तर आतापर्यंत 14 दिवसात तर एकदम चांगलं वाटलं की वाणही चांगलं आहे आणि याची वाढही चांगली आहे. बाकीच्या व्हायरस बिरसला बळी नाही. आम्ही 10-26-26 आणि सल्फर दिलं होतं. एकरी 10-26-26 1 आणि 5 किलो सल्फर दिलं होतं. वाणाचा आम्ही 12 क्विंटलपर्यंत उतार घेतलेला आहे एकरी. हो, याचं जर चांगलं नियोजन चालू आहे आमचं, झालं तर 15 क्विंटलच्या दरम्यान याचं उत्पन्न येईल अशी अपेक्षा आहे.
पूर्ण 14 दिवसाचा प्लॉट आहे हा आणि याच्यामध्ये कुठंच खात नाही, 100% जर्मिनेशन सुद्धा झालेलं आहे प्लॉटचं.